नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. बातमी अतिशय धक्कादायक आहे. प्रभाग सतरामधील नवीन म्हाडा कॉलनीमध्ये वानवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आणि निष्क्रियतेमुळे अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले असून या नरकमय वातावरणामध्ये या ठिकाणी माणसं राहतात का जनावरं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. नवीन म्हाडा कॉलनीमधील इमारतींच्या खाली ड्रेनेज आणि मैला पाणी साचलेले आहे. ड्रेनेज लाईनी ठिकठिकाणी फुटून सर्वत्र घाण सांडपाण्याची दुर्गंधीयुक्त डबकी आणि गटारं निर्माण झालेली आहेत. यातच या ठिकाणी कचरा गाडी येतच नाही. तसेच स्वच्छता कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, सफाई कामगार यांच्याकडे तक्रारी करूनही ही मंडळी ढुंकूनही पाहत नसल्याने सगळीकडे रस्त्याच्या कडेला, इमारतीच्या खाली, पार्किंगच्या ठिकाणी, इमारतींच्या मागे, संरक्षक भिंतीजवळ, मुख्य रस्त्यावरती, अंतर्गत रस्त्यांच्या कडेला, मध्यवर्ती मैदानांमध्ये अक्षरशः राडा रोडा आणि कचऱ्याचे ढीग पडलेले दिसून येत आहेत. मैला पाण्याच्या डबक्यांमध्ये लाखो डासांची निर्मिती होऊन अक्षरशः असह्य दुर्गंधी पसरलेली आहे. नागरिकांनी नवीन म्हाडा कॉलनीमध्ये या घाण परिस्थितीमुळे साथीचे आजार निर्माण झाले असून आरोग्य धोक्यात आले असल्याचे सांगितले आणि यास जबाबदार प्रशासन, स्थानिक नगरसेवक असल्याचे देखील त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर भाजपाचे पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जनसेवक इम्तियाजभाई मोमीन यांनी येथील पीडित नागरिकांसमवेत प्रसारमाध्यमांशी बोलताना येथील भयानक परिस्थिती निदर्शनास आणून देत वानवडी क्षेत्रीय कार्यालयाचे सहआयुक्त, आरोग्य अधिकारी तसेच नवीन म्हाडा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी असलेला निष्क्रिय आरोग्य विभागाचा मुकादम यांनी स्थानिक नगरसेवकाच्या दबावामुळे या ठिकाणी नरकासमान घाणेरडी परिस्थिती निर्माण केली असून जर यांना जाग आली नाही, ही परिस्थिती बदलली नाही तर हाच कचरा घेऊन मनपा आयुक्तालयावर हल्लाबोल आंदोलन करू. हे भ्रष्ट निष्क्रिय अधिकारी कर्मचारी निलंबित होईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असा देखील खणखणीत इशारा त्यांनी यावेळी दिला. पाहूया नवीन म्हाडा कॉलनीमधील परिसराची झालेली दुरावस्था, निर्माण झालेल्या समस्या, नागरिकांनी फोडलेला टाहो आणि इम्तियाज भाईंनी साधलेला हा संवाद.
किती दिवस झाला कचरा काढून ठेवलाय, किती आम्ही कंप्लेंट केलं, कुणी सुद्धा येत नाही कचरा काढायला.
मच्छर मच्छर होते हैं, बच्चे बीमार होते हैं, चलने को रास्ते खराब है,
मच्छर होतात, ब- म- आजारी पडतात.
डेंगू होता है बच्चे लोग को.
बुखार आती, क्या होता है?
और यहाँ पे भी देखो कितनी गंदगी है, हटो खाला जरा, पूरा चेम्बर का पानी भरा है हमारे इधर का.
सहाय्यक आयुक्त अमोल पवार यांना सकाळी मी फोन केला तर ते म्हणतात ते अंतर्गत प्रश्न आहे तुमचा, बिल्डिंगचा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, तो कचरा उचलायचा आम्ही उचलतो, पण ती तुमची घाणा डगा डकमध्ये घाण पडलेली आहे ते आम्ही उचलू शकत नाही. तुमची बिल्डिंग तुम्हाला दिलेले आहेत, कचऱ्याचा आम्ही कचरा फक्त कचरा घेऊन जाऊ म्हणतो इथनं, आमचा डगमधला कचरा काढू नका तुम्ही, आमचा कचरा कचऱ्याचा प्रश्न आहे. आणि हा इथला मुकदम मारुती मारुती मोरे हा म्हणतो सकाळी पाच दिवस तक्रार देतोय मी, पाच दिवसामध्ये त्यांनी म्हणतोय आमच्याकडे जे सी बी नाही आहे, आमच्याकडे मॅ मॅन पॉवर नाही आहे, आम्ही तुमचं काम करू शकत नाही. इथं चेंबरच्या गटरीच्या लाईन फुटलेल्या आहेत, त्यामध्ये पाणी कुठे जात नाही, मग ते पाणी रोडवर येणार, कचरा रोडवर येणार येणारच ना.
आमच्या इथं ड्रेनेज तुंबले सगळे, ड्रेनेज तुंबून सगळे रोडवर पाणी येतंय. आणखीन कचरा सगळा तुंबलेला आहे. कचरा तर कोण घेऊनच जात नाही आमच्याकडं. माणसं आम्ही सेपरेट पगार देऊन सुद्धा येत नाहीत लोक. हे महानगरपालिकेचे तर येतच नाही, पण आम्ही सेपरेट सुद्धा लावले तर ते सुद्धा लोक येत नाहीत.
एवढी घाण झाली की सर्व बिल्डिंग मध्ये बघा, कुठेही बघा, कचरा कचरा कचराच आहे सगळा. पण कोणी अधिकारी किंवा कोण असं हे मुकादम मोरे असतील हे कोणी लक्ष देत नाहीत. आम्ही हे पण कंप्लीट केली होती की आमच्या रोड तरी कमीत कमी रोड तरी साफ करा. पहिले करत होते, आता आठ दहा पंधरा दो, एक महिना झाला अजून कोणच इकडे बघायला झालंय. ही सगळी घाण झाली आणि कोण म्हणलं तरी आमचं पाहुणं पण यायचं म्हणलं तरी कोण येत नाही, एवढी घाण झालेली आहे.
घाण पाण्याचा संडासचा ते सगळं घाण पाणीवर बाहेर आले, मस्जिदच्या सगळं दरवाजासमोर चालले बघा. काय करावं, लय लेकरं बाळ आजारी पडल्यात आमची, अशी किडे घरात यायला लागले.
इथं कॉर्पोरेशन लोक लक्ष देत नाही, नाही तर कचरा साफ करायला येत नाही. ते आमच्या लेकरा बाळाला इथं रोग व्हायला लागला, मच्छर चावा लागल्यामुळं आम्हाला त्रास होतो. त्यांच्याकडे गेला तर ती येत नाही.
इथं मस्जिद समोर जो एवढी घाण आहेत ना, ते जे वास मस्जिदमध्ये जाते, हे साफसफाई व्हायला पाहिजे. हे जो डीपी आहे ना, हे सारखं पंधरा दिवसात वीस दिवसामध्ये बस्ट होती. हे लय लोकांना त्रास आहे आणि लहान लहान पोरं घरामध्ये आहेत, ते सारखं आजारी पडतात. ह्याचं लक्ष कॉर्पोरेशनने ठेवावं.
नवीन म्हाडा या ठिकाणी वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा ही परिस्थिती आहे की ज्यावेळेस आम्ही स्थानिक मुकदमाला सांगतो, या ठिकाणी मारुती मोरे म्हणून मुकदम आहे, त्यांना वारंवार तक्रार दिली तर सदर माननीयाला सांगितल्याशिवाय मी इथं काम करू शकत नाही आहे, त्यांच्याकडे तक्रार गेल्याशिवाय मी काम करणार नाही आहे, अशी पिळवणूक ह्या जनतेची होत आहे. म्हणून या ठिकाणी ही परिस्थिती आहे. आज ही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी लोक राहत आहेत. पंधरा वर्ष मी या ठिकाणी काम केलं असं सांगितलं जातंय, पण ही जर परिस्थिती असेल तर ह्याच्यावरून लक्षात येत असेल की आमच्या प्रभागामध्ये कामाची पद्धत कुठल्या पद्धतीची आहे. हे टॉयलेटचं पाणी, ड्रेनेजचं पाणी, ज्या पाणी ह्या ठिकाणी साठलेलं आहे आणि त्या पाण्यावरती जी मच्छर झाले ह्या दुर्गंधीमुळे ह्या भागामध्ये लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना आजाराच्या समोरे जा जाण्याचा हा परिस्थिती ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. तरी आम्ही वेळोवेळी महानगरपालिकेला सांगून सुद्धा महानगरपालिका ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, कुणाच्या दबावाखाली काम करतं हेच कळत नाही आम्हाला. हा जाण्या येण्याचा रस्ता आहे, ह्या रस्त्यावरती उभं राहणं सुद्धा आणि जाणं येणं सुद्धा एवढं कठीण आहे, तरी ह्या भागातील लोक ह्या ठिकाणी कसं राहत असाल ह्याचा विचार गांभीर्याने आपण केला पाहिजे. महानगरपालिकाला आपण वारंवार सांगून सुद्धा महानगरपालिका ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष देते. मागच्या वेळेस दो आठ दिवसापूर्वी संदीप रोकडे म्हणून या ठिकाणचे एस आय आहेत, डी एस आय किरण लाटवडे म्हणून आहेत, ह्यांना गेल्या दोन महिन्यापासून मी पाठपुरावा घेतो या गोष्टीचा, तरी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आपण पाहत असाल की ही परिस्थिती काय या ठिकाणी आहे, तर ह्या घाणीमुळं ह्या भागातील जनतेचं आरोग्य किती धोक्यात आहे हे महानगरपालिकेने याचा विचार केला पाहिजे आणि ह्या ठिकाणी आम्हाला पूर्ण साफ सुविधा करून व्यवस्थित सुविधा त्यांनी ह्या ठिकाणी आम्हाला पुरवल्या पाहिजे. बॅक साईडचा जो रोड आहे ज्याची ह्याची पाहणी हे महानगरपालिका करत असते, तरी या भागामध्ये एवढा कचरा जमा झालेला आहे. ह्या कचऱ्यापासून जे होणारे मच्छर आहे त्यापासून जे रोगराईला समोर ह्या भागातील जनतेला जावं लागतंय. ज्या ज्या वेळेस आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला, आणून व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला आम्ही सांगायचा प्रयत्न केला, पण स्थानिक मुकदम असतील क आणि करण लाटवडे साहेब डी एस आय असतील, या ठिकाणी ए एस आय संदीप रोकडे असतील, हे फक्त एकदा पाहणी करायला आले. आम्ही दोन दिवसामध्ये हा कचरा उचलतो, हा सगळ्या कचऱ्याची विल्हेवाट लावतो, पण ते आज तगायत एक ते दीड महिना झाला हे काय आले नाहीयेत आणि हे काय कचरा हे उचलून घेऊन जात नाहीयेत. जाणून बुजून ह्या भागातील नागरिकांना हे वेठीस धरून त्यांना आरोग्याच्या दिशेने जाण्यासारखा हा मार्ग आज ह्या ठिकाणी या ठिकाणी करून दिलेला आहे. हा कुणाच्या दबावाखाली ह्या ठिकाणी हे काम करत नाहीत, ह्याची थोडीशी महा महानगरपालिका आयुक्तांनी ह्याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे आणि महानगरपालिकाने जर आयुक्तांनी जर ह्या भागामध्ये व्हिजिट केली आणि व्हिजिट करून जर खालच्या अधिकाऱ्यांना जर ह्या ठिकाणचे कचरा विल्हेवाट लावण्यासाठी जर त्यांना सांगितलं तरच आमचं काम होऊ शकतो. तरी आम्ही महानगरपालिकेत जाऊन यांच्या विरोधामध्ये तक्रारी अर्ज आम्ही करणार आहोत आणि जर त्याच्यावर नाही झालं तर आम्ही महानगरपालिकेच्या समोर जाऊन आम्ही ह्या भागातील नागरिक पूर्ण जाऊन त्या ठिकाणी आमरण उपोषण किंवा धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. सर्व इमारतींच्या पार्किंग खाली ह्या कचऱ्याचा ढीग काही महानगरपालिकेचे झाडू खात्यातले काही महिला झाडू मारतात, काही ठिकाणी झाडू मारल्यानंतर ह्या पार्किंगमध्ये ते ढीग लावून काही ठिकाणी जाळून देतात, काही ठिकाणी असंच ठेवून जातात. म्हणून ह्या ठिकाणी हे कचऱ्याचं साम्राज्य ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. नवीन म्हाडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावरती जर हे परिस्थिती असेल, ज्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेची या ठिकाणी बिल्डिंग झालेली आहे, पंतप्रधान आवास योजनेमध्ये गरिबांना स्वच्छ घर देण्याचं काम देशातील पंतप्रधान साहेबांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रवेशद्वारावरती जर ह्या परिस्थितीमध्ये ह्या लोकांना राहण्याची वेळ येत असेल तर आज ह्या ठिकाणी ह्या घाणीच्या साम्राज्यामुळं अनेक रोगराईला जनतेला समोर जावं लागत आहे की जसं की डेंग्यूसारखा आजार असेल, स्वाईन फ्लूसारखा आजार असेल, असे अनेक आजाराने या ठिकाणी हॉस्पिटलला लोक जाण्याचं प्रमाण हा वाढलेला आहे. ससूनसारख्या हॉस्पिटलमध्ये पूर्ण जिल्ह्यातनं रुग्ण येत असल्यामुळं आपल्या भागातील जे लोकांना ससूनला सुद्धा जागा मिळणं कठीण झालेलं आहे. आपण पाहत असाल की जर ह्या मुख्यद्वारावरती ही परिस्थिती असेल तर आतमधल्या भागामध्ये किती परिस्थिती वाईट असेल, या ठिकाणी जनतेने राहायचं कसं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी आम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या द्वारे आम्ही महानगरपालिका आयुक्ताला सांगू इच्छितो की आपण ह्या सगळ्या गोष्टीवरती लवकरात लवकर लक्ष देऊन हे सांगतो की आज ह्या ठिकाणी हे काम करत असताना महानगरपालिकेचे डी एस आय असतील, करण लाटोडे साहेब असतील, ज्यांना की दीड दीड लाख रुपये हे महानगरपालिकेचा पगार घेतात, तरी ह्या ठिकाणी यांचं दुर्लक्ष आहे. ए एस आय म्हणून संदीप रोकडे आहेत जे सत्तर ते ऐंशी हजार रुपये पगार घेतात, तरी ह्या महानगरपालिकेचा ह्या लोकांच्या टॅक्सवरती हे पगार घेऊन सुद्धा ह्या लोकांवरती त्यांचं दुर्लक्ष आहे. हे घाण आपण ह्या ठिकाणी पाहत असाल, खाली आमच्या इकडे एक मुकदम म्हणून आहे, मारुती मोरे म्हणून आहे, ज्याला साठ ते पासष्ट हजार रुपये पगार आहे, तो सुद्धा ह्या जनतेच्या टॅक्समधनं पगार घेतो, पण ह्या ठिकाणी कुठलंही काम ते करत नाहीत. झाडू खात्यातील महिला जे आहेत हे घरी बसतात आणि पगारीच्या वेळेस जाऊन पगार घेतात. ह्या ठिकाणी कुठलीच झाडू खात्यातली झाडू महिला मारत नाहीये, ज्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये पगार हे घर बसल्या ह्या ठिकाणी दिले जातात. ह्यांना स्थानिक मानण्याच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तरी मी आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो की आपण ह्या ठिकाणी व्यवस्थितपणे लक्ष द्यावं, ह्या लक्ष देऊन आमच्या आम्हाला घाणीतनं बाहेर काढावं, हीच आम्ही अपेक्षा महानगरपालिका आयुक्तांशी आम्ही करत आहोत. जर असं झालं नाही तर ह्या नवीन वाडातील ह्या भागातील सगळ्या महिला, सगळे पुरुष आम्ही घेऊन महानगरपालिकेवरती धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी आमरण उपोषणाला आम्ही बसू. आपण पाहत असाल की हे किती घाणीचं साम्राज्य आहे. आपण पहा हे सगळं, या ठिकाणी एवढी जनता उभी आहे. आपण यांना विचारा की वारंवार हे सुद्धा त्या ठिकाणी तक्रारी देतात, तरी सुद्धा कुठलाही महानगरपालिकेचा कर्मचारी, महानगरपालिकेचा अधिकारी या ठिकाणी पाहण्यास सुद्धा येत नाही आणि ह्या कामाची पूर्तता ते करत नाहीयेत.
प्रश्नाचं करायचं काय? ह्या घाणीच्या साम्राज्यामध्ये आम्हाला ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? महानगरपालिका, महानगरपालिका, महानगरपालिका.